फँनीचा अभिमान. मिस्टर आणि मिसेस विल्ली एका खेड्यात एका सुंदर झोपडीत राहत होते. त्यांनी काही कोंबड्या आणि एक बकरी पाळली होती. मिसेस विल्ली गावात सर्वोत्तम केक आणि पाई बनवण्यासाठी प्रसिद्ध होत्या. कधीकधी अंडी आणि काही दूधही विकण्यासाठी न्यायचे. मिसेस विल्लीच्या कोंबड्या अंगणात ओरबाडून बिया आणि जंत शोधत होत्या. त्यांनी कधीच अंगणाबाहेर न गेल्याने तिला कोणतीही अडचण आली नाही. ते नियमितपणे अंडी घातली आणि ते खूप चांगले वागले. मिस विल्लीच्या शेळीला फॅनी म्हणत. ती एका पेनमध्ये राहायची आणि तिला चांगले खाऊ घातले होते आणि तिला स्वतःबद्दल खूप चांगले मत होते, कारण कोंबड्यांना कोणतेही विशेष उपचार दिले जात नसताना तिचे लाड केले जात होते. माझ्या जेवणासाठी माझ्याकडे खास मॅश तयार आहे, मुलींनो, तिने कोंबड्यांना खूप वरच्या आवाजात सांगितले. मला माझ्या खाण्यासाठी धूळ खाजवायची गरज नाही. बिचारे तुम्ही. कोंबड्यांनी बहुतेक वेळा तिच्याकडे दुर्लक्ष केले. पण एके दिवशी मार्लो, मुख्य कोंबडी, तिच्यावर रागावली आणि चूप राहा फॅनी, तुला पेनमध्ये ठेवले आहे पण आम्हाला भटकायला मोकळे सोडले आहे, कारण मिसेस विल्लीला माहीत आहे की आम्ही विश्वासार्ह आहे, तर तू इकडे तिकडे भटकून अडचणीत येशील. आताही अस्वस्थ फॅनी, त्या मूर्ख कोंबड्यांना वाटते की मला बंदिस्त ठेवण्यात आले आहे, तिने विचार केला. मी त्यांना दाखवते. तर एके दिवशी मिस्टर आणि मिसेस विल्ली बाहेर असताना फॅनी पेनचे गेट मोकळे दिसले. तिने ते उघडले आणि बाहेर अंगणात आली. त्या मूर्ख कोंबड्यांना वाटते की मला स्वतःसाठी अन्न सापडत नाही. मला खात्री आहे की मला येथे बऱ्याच गोष्टी सापडतील, फॅनीने ठरवले. तिने हवा शिंकली आणि मग आजूबाजूला पाहिलं. गवत, तिने विचार केला आणि मिस्टर लॉनमधील गवत कुरतडायला सुरुवात केली, जो मिस्टर विल्लीचा अभिमान होता. मग फॅनीने फ्लॉवर बेडने रंगीबेरंगी फुले आणि चघळली. खूप चवदार. मला आश्चर्य वाटले की मिसेस विल्ली मला हे का देत नाहीत? ती अंगणात फिरली तेव्हा तिला एका रेषेवर आणखी रंगीत वस्तू लटकलेल्या दिसल्या. "वा, हे पण चवदार असावेत," फॅनीला वाटले आणि तिने बाहेर घातलेले कपडे सुकवण्यासाठी त्यांना खायला सुरुवात केली. जेव्हा मिस्टर आणि मिसेस वल्ली परत आले तेव्हा त्यांनी जे पाहिले ते पाहून घाबरले. "माझी बाग!" मिस्टर विल्ली ओरडले. "कपडे!" मिसेस विल्लीने आक्रोशच केला. ते गेले. मग तिने फॅनीला मिस्टर विल्लीच्या शर्टचा शेवटचा तुकडा आनंदाने खाताना पाहिले. "ओह, प्रिय मिस्टर विली!" फॅनी आहे. तिने सर्व काही खाल्ले आहे. आणि फॅनीला परत तिच्या पेनमध्ये ढकलले गेले आणि आता तिला कधीही बाहेर पडू दिले नाही. Thank you. Subscribe.